नमस्कार मंडळी, काय म्हणता? आजचा प्रोमो तर एकदम भारीच आलाय. प्रेम, टोमणे, हसू खिदळ सगळं काही एकदम मिसळलेलं. सुरुवातीला बघा, आपली काव्या पार्थसाठी खास कॉफी बनवते. काय गोड भाव असतात तिच्या चेहऱ्यावर. ती हसत पार्थला म्हणते की माझ्या हातची कॉफी आहे, चाका ना कशी लागते बघा. आता पार्थ पण कमी नाही हो. तो एक कप घेतो, एक घोट घेतो आणि म्हणतो, अगं अशी घाणेरडी कॉफी मी आयुष्यात कधी प्यायलो नाही. क्षणभर काव्या बिचारी गप्प बसते, पण लगेच लक्षात येतं, अरे हा तर तिची मस्करीच करत होता. दोघांचं हे हसतं खेळतं नातं पाहून मनच भरून येतं. मग दुसऱ्या बाजूला वातावरण बदलतं. नंदिनीच्या हातात एक पेपर येतो, आनंद निवासच्या लिलावाची जाहिरात. ती धावतच जीवाकडे जाते आणि विचारते, ही जाहिरात खरी आहे का रे? जीवा शांतपणे पण आत्मविश्वासाने म्हणतो, या कागदात इतकी ताकद नाही की आनंद निवास हिरावून घेईल. तेव्हा नंदिनीच्या मनात शंका येते, अरे हा जीवा काहीतरी भारी प्लॅन आखतोय बहुतेक. आणि मग येतो लिलावाचा दिवस. सगळे एकत्र असतात. नंदिनीच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात आणि स्क्रीनवर दिसतं, आनंद निवासचा निर्णय आज होणार. आता बघा ना पुढे काय होतं. जेव्हा खरंच आनंद निवास वाचवतो का? काव्या पार्थचं नातं अजून घट्ट होतं का? हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत राहा lagnanantar hoilach prem आणि आपल्या चॅनलला म्हणजेच Malika Express ला सबस्क्राईब करा.